संत ज्ञानेश्वर महाराज अभंग सव्वीस. एकांती बाळा की सोह सुखशयन वेळा, पाहे चरण कमळा सुंदराचे, तेथे अरुण उदेला की सुमन प्रगटला, कमळनी झाला अंतरी विकासू, ते चरण कमळ केवळ भक्त आळी उळ, सेविती सकळ योगी जन, तेने तृप्त झाले की हृदय ओसंडले, म्हणून वाहवले ज्ञानडोही तेची परमानंद गे माय, न संगवे माय परा पारुशली, दोंदील दृष्टी झाली देखणेपणे, मनाचा अंकुर उगीच मुराला, तो कृष्णची होऊनी ठेला अनुभविया, तये पदांघ्रीचे रज तेने तृप्ती वो सहज, वरी त्रिवेणी ऊर्ध्वभज मज पाहता, ते तव रेखा वरी सखोल देखा, त्यावरी ओळले पियुष पाणी, तयेचे निमागे उद्धरणे जगे, म्हणोनी संत संगे तया सोयी, ते दोही भागी विस्तारले जगी, म्हणोनी तया भागी चरणांगुष्ठ, दृष्टीचा डोळा न निवडेच बाळा, तेथे झाला एक वेळा मुनिजना गे माये, तेथे बिंबली नखे की विवळणी विशेखे, काळेपणाचे निद्वेषे वाहवली पुढा, उगमीच संचले की वियोगे वाहवले, पुनरपी जडले कृष्णपदी, गंगा अंगुष्ठधार की वांकीचा बडिवार, तेथे सप्तही स्वर उमटताती, स्वरूपी रमली म्हणून अधोमुख झाली, शोभती घागुरली पायी प्रभावई गे माये, तव ते निजानंद भरिते नेनती आणि कांते, विसरली आपणाते हास्यवदने, म्हणती नेती नेती गर्जना की मानिका खेवना, घोट्या अनुमाना बाळ सूर्यो, पोटरिया निवाळा की उबलिया सरळा, जानुद्वय सोज्वळा उच्चस्तंभ, उंच युगळ कटी माझ सामावे मुष्टी, सोह समदृष्टी दोघी भांगी गे माये, वरी वेढीला पिंवळा की मिरवे सोनसळा, की कल्पतरू फुलेला नाभिस्थानी, तेथे वेदू गोपी बाळा की अंतरी साबळा, पालवी मेखळा अभियाखिया, तेथे मदनू गूढपणे रतिशये रमणे, जीवने अनुभवू अनुभवने न निवडे केई, सखोल नवमंडळ तै ब्रह्मस्थान केवळ, तैसे पाहले विवळ तेथे जगामागी गे माये, रोमराज वेळा की वेणी एक वळा, दावी निराळा उदरामध्ये हृदय निर्मळ, तेथे ध्येय ध्यान केवळ, वरी चरण कमळ द्विजोत्तम, वैजयंती माळा शोभतसे गळा, उभलेनी वक्षस्थळा उभारली, सरळ बाहुदंड न कळे कानवड, अंगोया धडपुड खुना दावी तो गे माये, ऐसा खुना दावितसे ऐसा खुना दावितसे एका, तव दावी अनेका, नखाची मंडनी तेथे तेज तारंगणी, होत असे प्रवणी त्रिमिरद्वैत, शुक्ल पक्ष की अंतरी लक्ष, सारुनिया साक्ष दृश्य दिसर्वी, एकाएकी संचरे की माझी घरी दुसरे, स्वये एकसरे नवल चोज गे माये.
तेथ सानुसान स्वर दोहिले अंबर हास्यवदन सुंदर पावया छंदे. निमासुरा नेटका न कळे ब्रह्मादिका वेदुनी गोपिका मोहियले जग. समदृष्टी नासापुटी नेत्रद्वय निघाले भेटी रविशशी कोटी लोपले तेथे. मना मारुनी मेळा की कुंडले शोभे किळा तेथे झाला एक वळा योगी जना गे माये. व्योमींचा मनी तया तई सहस्रफणी तो लादला निर्वाणी आराधिता. शेषवर्णिताश्रमला म्हणून शरण आला शयन होऊनी ठेला तया तये. ऐसी सुमन सेजा की मवाळपण बरविया ओजा तेथे रातली रमा भाजा न निवडे एकेही. ऐसा झाला एक वळा शेष म्हणे दैव आले फळा आता पाहेल सुनिया काय सेज माझी. ऐसयाचे ध्यान जरी हे न करी मन तरीच पतन जन्म मरण. चिंतासाठी फेडी की उभारून या गुढी स्वयं सुखाची आवडी का सांडितासी. आता करू पाहे ध्यान तरी सहेजेची उन्मन म्हणून समाधान होय जीवा. तीर्थ व्रत तपदान जरी न करी हे मन तरी सहजची साधन गोपीनाथू. तीर्था जाता सायासी तू काय एक देसी म्हणून स्तविलासी बहुता परी. तव परापशंती मध्यमा वैखरी या युक्ती न बोलवेसी. निवृत्ती म्हणे लिया विश्वव्यापक निराळा पाहे उघडा डोळा परब्रह्म. ज्ञानदेवा मीपणी निवृत्ती ऐक्यचरणी सर्व दुजेपणी हाव जीवा. या अभंगाचा अर्थ असा होतो की जीवनरूपी बाळा एकांतात सोहसुखशयनात असताना त्या सुंदर परमात्म्याचे चरणकमळ पाहायचे असतात. तेथे सूर्य उगवला की फुल फुलले किंवा कमळदळ विकासले तसा अंतरीचा विकास करायचा. ते चरणकमळ भक्त व योगी सतत सेवित असतात. त्यातून मिळणाऱ्या ज्ञान मकरंदामुळे ते तृप्त होतात. त्यांचे हृदय आनंदाने ओसांडते व ज्ञानडोहात ते वाहत जातात. तेथे तो परमानंद त्यांना मिळतो. त्यांचे वर्णन करताना पराही खुंटली, त्याला पाहून दृष्टीलाही समाधान झाले. मनाचा अंकुर मनातच मुराला व तो अनुभव कृष्ण होऊनच टाकला. त्याच्या पायधुळीने सहज तृप्ती होते. चरण, पायधूळ व भक्त या त्रिवेणीमुळे मला ऊर्ध्व पाहता येत आहे. ती ऊर्ध्वरेखा जर सखोलपणे पाहिली तर ती अमृतरेखाच वाटते. म्हणूनच त्या योगाने व संत संघामुळे जग उद्धरते. ते दोन भाग जरी विस्तारले तरी ते चरणांगुष्ठपाशीच पोहोचतात, पण ते दृष्टीला येणे कठीण आहे. तरी मुनिजनांच्या योगे ते एकत्व येते. त्या चरणांची नखे ही विशेष आहे, पण त्या काळेपणाच्या वाहनीत ती पुढे निघाल्यासारखे वाटतात. उगमालाच एकत्र झाले की वियोगात वाहले, पण ते तर कृष्णरूपातच जडले आहे. ही गंगेची धार की त्याला त्या अंगुष्ठामुळे मिळालेले अलंकार रूप की सप्तस्वरच तेथे उमटतात. त्या स्वरूपात ती मनोवृत्ती रमली व त्यामुळे अधोमुख झाली व तीही त्या पायात घोळली व पायाची प्रभावळ झाली. तेव्हा ती निजानंदाने भारली, स्वतःलाच हसत हसत विसरली. दुसऱ्याचा काय पाड. नेती नेती गर्जना करत त्याला माणिकाच्या कोंदणात ठेवले. त्याचे घोटे म्हणजे जणू बाळसूर्यच. त्याच्या पोटऱ्या व गुडघ्यापर्यंतचा भाग सरळ हे सरळ व ते जानुद्वय उच्च स्तंभासारखे आहेत. उंच अशा कटीवर दोन्ही मुष्टी आवळून तो सर्वाठायी समदृष्टी दोन्ही जगात समच आहे. त्यावर वेढलेला पिवळा पितांबर व सोनसळा मिरवत आहे. जणू काही नाभीपर्यंत फुललेला कल्पवृक्षच आहे. त्याचा वेध लागलेल्या त्या गोपी तो सावळा असला तरी त्या जणू काही मेखळाच झाल्या आहेत. त्या रूपात गूढपणे तो मदन झाला आहे. त्यामुळे त्या गोपींना रतिसुखाची इच्छा होत आहे. तिकडे दुसरे अनुभव येतच नाहीत. त्याचे सखोल नाभी त्या ब्रह्माची जागा आहे असे विह्वळ होऊन जगात पाहणे सुरू आहे. त्याच्या पोटावरील केस वेणीसारखे दिसत आहेत. त्याचे हृदय निर्मळ आहे. तेथे ध्येय व ध्यान एकच झाले आहे व दोन चरणकमळे सर्वोत्तम आहेत. त्याच्या छातीवर ती वैजयंती माला उन्नत होऊन रुळत आहे. राम कृष्ण हरी.